पांडुरंग परमात्मा भजन, ज्ञानोबाराज भजन, तुकोबाराज भजन, नंतर जय विठ्ठल. आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा माझा बाळू मामा, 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 आदमापूरचा राजा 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 माझा बाळू मामा. श्लोकांताचिया माता चरणावरी साष्टांग एकरे दंडवत विश्रांती पावलं सांभाळवत तरी वाढवे अंतरे प्रेम सुख. विठ्ठल माझा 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 बाळूमामा माझा, मी बाळूमामाचा. विठ्ठल माझा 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 बाळूमामा माझा, मी बाळूमामाचा. विठ्ठल माझा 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 बाळूमामा माझा, मी बाळूमामा. येताना एका अवकाश धावत्या वेगेमध्ये चरित्र मामाचं सांगितलं, तुकोबारायांचा अभंग घेतला. पहिल्यांदा मी अभंग थोडक्यामध्ये सुविधा, नंतर मामाचं चरित्र सांगितलं. त्या चरित्रामध्ये काय चुकी शब्द असेल, माझ्या बुद्धिदोष काही बरोबर असेल ते माझ्या सद्गुरू संत बाळूमामाचं आहे. तुमच्या चरणामी नाक घाशीपर्यंत प्रणाम करतो. थोडासा स्वभाव माझा खटका आहे म्हणून बाबा मगाशी आता राहिलं का देणार तुमच्या तुमच्या पाठीमागच्या बाबाला? तुम्हाला नाही, ह्यांना ह्यांना ह्या तुम्हाला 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 राहिलं का? रामाच्या गुरूंचं नाव काय लक्षात राहिलं का? नाही सांगता येणार आता. ह्यांना घड्याळ दाखवावं लागेल. वशिष्ठ गुरु होते, रामाच्या गुरूंचं नाव वशिष्ठ. म्हणून बाबा तुम्ही लक्षात ठेवा, वशिष्ठ होते. हा, म्हणून तुमच्या चरणांना कसे प्रणाम करतो. ज्यांनी मला पाचारण केलं त्यांचं नाव काय नाही लक्षात, पण मूर्ती डोळ्यासमोर आली. तुमच्या चरणात मस्तक, सर्व टाळकरी तुमच्या चरणात मस्तक. या ठिकाणी महान गायक कीर्तनकार मृदंगाचार्य आमचे श्रीकांत महाराज या ठिकाणी हजर आहेत, त्यांच्या चरणात मस्तक. आमचे मामा सरडे मामा यांच्या चरणात मस्तक. तुम्ही सर्व गावातली आसपासची भजनी मंडळ तुमच्या चरणात मस्तक. आणि ज्यांनी उत्कृष्ट महाराष्ट्राला आपल्या तालावर नाचवलं असे विशालजी महाराजांच्याकडे टाळी झाली पाहिजे. म्हणून बाबांनी लय जणाला वाजवलं, नाचून नाचून वाजवलं, जाम वाजवलं, मला माझी पक्का वाजवला. म्हणून त्यांच्या चरण म्हणून त्यांच्या चरणात मस्तक. हार्मोनियम साथ मला ह्यातलं काय कळत नाही बरं का बाबा, खाली वर काय काय आपलं सुरू झालं की सुरू झालं म्हणून. पण तुम्ही नाक डोळ बोललं नाही तर कधी नाहीतर एक पिठवालं आम्ही म्हणाल अरे काय होताय काय तुम्हाला, वाजव की वाजवायचं दोन तास कसं सुरात ना म्हणला, अरे सुरात नाही एखादा बैल हुकतोच की. बाबा तुम्ही छान वाजवलं, तुमच्या चरणात मस्तक, ह्या सेवकरांच्या चरणात मस्तक, कारभार असतील उपकारभार त्यांच्या चरणात, आणि आमच्या निरंतर प्रेम करणारे असे निमगावचे पाटील यांच्या चरणात मस्तक. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत या तळाला सहभागी अन्न अन्नधान्याचं पुरवलं त्यांच्या चरणात मस्तक, ज्यांनी पंक्ती दिल्या त्यांनाही नतमस्तक. आणि माझ्या वाणीला याच ठिकाणी स्वल्पविराम देतो.